आई, ओ आई, ऐका ना, बघा ना मी ड्रेस घातला.
आई, कसा दिसतोय ड्रेस? मी आईकडूनच येताना घेऊन आलेले. मस्त दिसतोय ना? मी आता हेच घालेन. हा,
छान दिसतोय. बाबांपुढं आपली डोक्यावर ओढणी घेत जा.
काय आई? अहो, माझा एकदा मंदिरामध्ये डोक्यावरचा पदर खाली आला, तुम्ही मला किती बोलून दाखवलं. आणि ही आज तुम्हाला ड्रेस घातलेली चालते. जेव्हा मी तुम्हाला विचारलं होतं की मी घरात फक्त ड्रेस घालू का, तुम्ही काय म्हटलात? नाही, आपल्या ड्रेस घातलेला चालत नाही. आणि आज म्हणजे जी संस्काराच्या नावाखाली सून चांगली वागते, तुम्ही तिलाच वागवत बसणार, तिलाच तुम्ही त्रास देत बसणार, तिलाच तुम्ही सगळे संस्कार शिकवणार. आणि जी तुम्हाला उलटून बोलते तिला तुम्ही काहीही बोलणार नाही. का? कारण तुम्हाला तुमच्या अपमानाची भीती वाटते. तुम्हाला वाटत राहतं की ह्या सुनेने माझा अपमान केला तर मी काय करू, याची तुम्हाला भीती वाटत राहते. आणि म्हणून तुम्ही तिला पाठीशी घालता. बाकी काही नाही. हा भेदभाव कायम राहणार आहे. जी ऐकून घेते ना तिलाच त्रास होणार आहे. जी ऐकून नाही घेत तिला मात्र सगळेजण डोक्यावरती वाटवणार आहेत. आणि आजकालची खरी हीच परिस्थिती आहे, बाकी काही नाही. साऱ्या माणसाचं तुम्ही ऐकून घ्याल वे? अगं बाई, तुला वाटतं का ती माझं ऐकल? माझं नाही ऐकत ती. आणि तिचा नवरा म्हणजे माझं पोरग, ती ऐकून घेईल वय त्याच्या बायकोला नाही म्हणल्यावर? तो तिला असं बी घालायला लावल ड्रेस आणि तसं बी लावल. आता तुला सांगितलं तर तू निदान ऐकतीस तरी, पण निदान त्याचा नवरा तिचा नवरा ऐकल का? नाही. आणि पोराचं चार शब्द का ऐकून घ्यायची ताकद नाही बाया माझ्यात. त्यापेक्षा आपलं तुमचं नवरं, तुमच्या बायका, तुम्हाला जी वाटेल ती घाला, नाहीतर तसंच राहावा, बाकी काही नाही.
उगीचच बोलले बाई मी यांना, नाहीतर ऐकून घ्यायची वेळ आहे.
सून चांगली वागते, तुम्ही तिलाच वागवत बसणार, तिलाच तुम्ही त्रास देत बसणार, तिलाच तुम्ही सगळे संस्कार शिकवणार. आणि जी तुम्हाला उलटून बोलते तिला तुम्ही काहीही बोलणार नाही. का? कारण तुम्हाला तुमच्या अपमानाची भीती वाटते. तुम्हाला वाटत राहतं की ह्या सुनेने माझा अपमान केला तर मी काय करू, याची तुम्हाला भीती वाटत राहते. आणि म्हणून तुम्ही ती